नमस्कार मित्रांनो, SVC classes टेकमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, 12वीसाठी आणि 10वीसाठी एक महत्त्वाची भरती निघलेली आहे, ती म्हणजे वनरक्षकची. चला तर याच्याबद्दल थोडीशी आपण डिटेल बघूया. ठीक आहे मित्रांनो, तर बघा आता तुम्हाला ऑनलाईन टप्पा कशा प्रकारे असेल ते बघायचं. ऑनलाईन अर्ज स्वीकारणे तो कुठल्या वेबसाईटवर आहे, ती वेबसाईट आहे महापरीक्षा वर, आणि हॉल तिकीट पण त्याच्यावरच येणार आहे. ठीक आहे, सर्व गोष्टी तुम्हाला महापरीक्षा या वेबसाईटवरच भेटतील. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो बघा आता इथं आपल्याला जागा दिलेल्या आहेत, कुठल्या जागासाठी एकूण जागा किती भरावायच्या आहेत वगैरे. तर मित्रांनो बघा जागा किती भरायच्या आहेत, तर अनुसूचित जातीसाठी एकूण पदे आहेत ते आहेत 113, अनुसूचित जमातीसाठी आहेत 53, विमुक्त जाती अ साठी आहेत 30, भटक्या जमाती ब साठी आहे 24, भटक्या जमाती क साठी आहेत 29, 12 आणि 9 अशा प्रकारे हे जागा आहेत मित्रांनो. तर मित्रांनो हे महत्त्वाची जागा आहेत, वेगवेगळ्या तपशिलानुसार जागा आहेत. अमरावती विभाग आहे, त्याच्यामध्ये औरंगाबाद विभाग आहे, त्याच्यामध्ये औरंगाबाद आहे, त्याच्यामध्ये परभणी विभाग आहे, परभणी नंतर उस्मानाबाद विभाग आहे, हिंगोली आहे, बीड आहे, त्याच्यानंतर मित्रांनो नांदेड वन विभाग आहे, चंद्रपूर आहे. तर मित्रांनो अशा वेगवेगळ्या विभागातली ही जाहिरात आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला महत्त्वाचं काय बघायचं, त्याचे क्वालिफिकेशन तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे असेल सर्वसाधारण, त्याच्यानंतर आपण बाकीच्या गोष्टीवर लक्ष देऊ. ठीक आहे मित्रांनो, तर वेगवेगळी जाहिरात, ही जाहिरात तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, बऱ्याच वेबसाईटवर ही उपलब्ध आहे. तर मित्रांनो ठीक आहे, तर ही जाहिरात तुम्ही डाउनलोड करून याच्यापेक्षा कुठल्या विभागात किती जागा आहेत त्याच्यानुसार तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार फॉर्म भरू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर आता आपण बघणार आहोत त्याची फी वगैरे कशा प्रकारे किती आहे. तर मित्रांनो बघा आता बघायचं आपल्याला आता वेतन श्रेणी दिलेली आहे मित्रांनो. आता वेतन श्रेणी बघा किती आहे, वेतन श्रेणी दिलेली आहे 5200 ते 20,200 हे पेमेंट आहे, ग्रेड पेमेंट 1080 रुपये. शैक्षणिक पात्रता बघा, उमेदवारांची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे 12वी तुम्ही उत्तीर्ण असले पाहिजे. कोणत्या विषयासोबत, गणित, भूगोल आणि अर्थशास्त्र यापैकी किमान एक विषयासह तुम्ही उत्तीर्ण केलेली असावी. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर तुम्ही अनुसूचित जमातीमध्ये असाल तर तुम्ही कमीत कमी 10वी पास उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. माजी सैनिक असाल तर 10वी पास उत्तीर्ण आवश्यक आहात मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, त्याच्यानंतर दिलं आहे की उमेदवाराचा अर्ज भरण्याचा अंतिम तारखेच 18 वर्षापेक्षा कमी वयाचा नसावा, 25 वर्षापेक्षा जास्त वयाचा नसावा. महत्त्वाचा आहे मित्रांनो सर्वात. बघा आता की तुमचं वय 18 वर्षापेक्षा कमी आणि 25 वयापेक्षा जास्त वय नसावं. ठीक आहे, फक्त याच लोकांना फक्त हे फॉर्म भरता येणार आहे.
ठीक आहे मित्रांनो, आता बघा इथं शारीरिक मापदंड दिलेले आहेत, कशा प्रकारे दिलेले आहेत मित्रांनो. तर जर का शारीरिक माप दिलेलं आहे, किमान उंची दिलेली आहे पुरुषासाठी 163 सेंटीमीटर, स्त्रीसाठी 150 सेंटीमीटर दिलेली आहे. त्याच्यानंतर दिलेली आहे छातीचा घेर दिलेला आहे न फुगवता 79, फुगवता 84. त्यानंतर महिलांसाठी अनुसूचित जमाती आहे त्यांच्यामध्ये उंची दिलेली आहे 152.5, 145 महिलांसाठी दिलेली आहे. छातीचा घेर 79 व 84 दिलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही मित्रांनो आता हे तुमचं एक काही फिजिकल स्टँडर्ड होते. त्यानंतर फॉर्मची फी किती असेल तर फॉर्मची फी तुम्हाला 500 रुपये आहे आणि 500 रुपये खुल्या वर्गासाठी व मागासवर्गीय व राखीव वर्गासाठी 350 रुपये आहे व माजी सैनिकांसाठी फी नाही आहे. ठीक आहे, डेबिट कार्ड इंटरनेट बँकिंगद्वारे हे तुम्ही भरू शकता. याचा पेपर वगैरे आपण बघूया मित्रांनो, पेपर कशा प्रकारे असेल मित्रांनो. याचा पेपर एकदम अशा प्रकारचा असेल, जे सामान्य ज्ञान 30 मार्कासाठी असेल, बौद्धिक चाचणी 30 मार्कासाठी असेल, मराठी 30 मार्कासाठी असेल आणि त्याच्यामध्ये इंग्रजी हे 30 गुणांसाठी असेल. म्हणजे जवळपास तुमचा पेपर हे 120 गुणांचा पेपर असेल. ह्या चार विषयाचा इंग्रजी, मराठी, बौद्धिक चाचणी व सामान्य ज्ञान या चारही विषयाचे व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड केले जातील मित्रांनो, तुम्ही ते बघत राहा. ठीक आहे मित्रांनो.